श्री स्वामी समर्थ. तर मग बघा इथे तेलामध्ये टाकता क्षणाला ही चकली आहे ती पटकन फुलून वरती आलेली आहे आणि एवढी खुसखुशीत ही चकली झालेली आहे की एकदा तुम्ही बनवलीत ना की दरवर्षी ह्याच चकल्या तुम्ही बनवून खाणार. आता ही चकली कशाची बरं आहे ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण ही चकली आहे ना ती अजिबातही तेलकट होत नाही किंवा मग ह्या चकलीचं जे आपण पीठ बनवलेलं आहे ते अजिबातही कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट ह्या चकलीचं बॅटर आहे ते तयार करून आपण पाडू शकतो या चकल्या. आणि बरं पाडताना अजिबातही तुटतसुद्धा नाही किंवा मग कोणताही प्रॉब्लेमसुद्धा येत नाही. झटपट अशा ह्या चकल्या आहेत त्या तुम्ही 1-2 किलोच्या सहज अर्ध्या तासामध्ये बनवू शकता, एवढी ही सोपी रेसिपी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता ही जी चकली आहे ना ती एवढी खुसखुशीत झालेली आहे की मस्त अशी ही जशी आपण ताज्या पिठाची लगेच आपण करून खातो ना त्याच पद्धतीने ही चकली आहे ती खुसखुशीत होते. पण ही चकली वाळवलेली आहे आणि त्यानंतर तळून घेतलेली आहे. तर ही चकली कशाची बरं आहे तर ही चकली आहे पोह्यांची. मस्त अशी खुसखुशीत ही पोह्यांची चकली बनवण्यासाठी आज आपल्याला लागणार आहेत पोहे. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना तेच इथे आपल्याला घ्यायचे आहेत 2 कप, म्हणजे जाडवाले जे पोहे असतात तेच. चला आता हे जे पोहे आहेत ना ते स्वच्छ असं आपल्याला साफ करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये एखादी घाण असेल तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याला 2-3 पाण्यातून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे पोहे आहेत ना एकदम मस्त मऊ होतील आणि त्यातील घाण जरी असेल ती सुद्धा निघून जाईल. तर मग अशाच पद्धतीने मी हे पोहे आहेत ते 3-4 पाण्यातून धुवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीची जी चाळण असते पुरणाची त्याच्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल आणि पोहे जसे आपल्याला बॅटर बनवण्यासाठी पाहिजे चकलीच्या तसंच आपल्याला एकदम परफेक्ट असे हे पोहे मिळतील. आता हे पोहे आहेत ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत 5 मिनिटासाठी. पोहे झाकूनच ठेवायचे आहेत, अजिबात ती न झाकता ठेवायचे नाही आहेत. जर तुम्ही पोहे न झाकता ठेवलेत तर हे पोहे आहेत ते कडक होऊ शकतात किंवा मग 5 मिनिटाच्या जास्त ठेवलेत तरीसुद्धा हे पोहे आहेत ते कडक होऊ शकतात, अजिबात मऊ नाही राहणार. त्याच कारणाने फक्त आपल्याला हे पोहे आहेत ते 5 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. चला 5 मिनिटानंतर यातील जे पाणी होतं एक्स्ट्राचं ते सुद्धा निघून गेलेलं आहे आणि हे जे पोहे आहेत ते मस्त मऊ आहेत अजून. आता हे जे चाळणीतले पोहे आहेत ते एखाद्या भांड्यामध्ये किंवा मग परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे पोहे आहेत त्याचा जर तुम्ही मूठ वळली तर त्याचा गोळा तयार होते. अशाच पद्धतीने आपल्याला हे पोहे आहेत ते मऊ लागणार आहे. चला आता ह्या पोह्यांमध्ये आपल्याला चकली बनवण्यासाठी जे सुके मसाले लागणार आहेत ते टाकून घेऊया. तर यामध्ये आपल्याला लागणार आहे 1.5-2 चमचे एवढं लाल तिखट, थोडेसे इथे तीळ लागणार आहेत आणि इथे मी थोडेसे ओवा आणि जिरे आहेत ते कुटून घेतलेले आहेत, म्हणजे थोडंसं भाजून घ्यायचं अगोदर आणि त्यानंतर आपल्याला ओवा आणि जिरे समप्रमाणामध्ये घेऊन हे मिक्सरमधून किंवा मग थोडंसं खलबत्त्याने कुटून घेतलं आहे, तो टाकलेला आहे अर्धा चमचा एवढं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता इथे जे आपण लाल तिखट टाकलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय किंवा मग ओवा आणि जिऱ्याची जी पूड टाकलेली आहे आपण तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी करू शकताय. चला आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे या पोह्यांमध्ये आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करताना आपल्याला जसं आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने हे आपल्याला पिठासारखं मळून घ्यायचं आहे. म्हणजे हे पोहे आहेत त्यातील पाणी आहे ते रिलीज होईल आणि त्यामध्येच आपल्याला हे बॅटर आहे ते मळता येईल किंवा मग ह्याचा गोळा आहे तो तयार करता येईल. जर हा गोळा तयार करताना तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर आहे ते तुम्ही मळून घेतलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग ह्याचा गोळा आहे तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तयार करायचा आहे. आता हा गोळा तयार करताना मला थोड्या पाण्याची आवश्यकता लागलेली, तर जो आपण मेजरिंग कप असतो त्याच कपाने इथे पाव कप एवढं इथे मी पाणी वापरून हा गोळा आहे तो तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूनच हा गोळा आहे तो एकदम सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. आणि ह्या गोळ्याला जेवढं तुम्ही मळाल किंवा मग ह्या पीठ जेवढं तुम्ही मळून घ्याल तेवढी ही चकली आहे ते एकदम मस्त परफेक्ट बनेल आणि पाडताना देखील कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे त्याचे मी इथे 3 भाग करून घेतलेले आहेत, कारण आज आपण जी चकली बनवणार आहोत ती वेगवेगळ्या कलरची बनवणार आहोत, त्याच कारणाने इथे मी 3 कलर घेतलेले आहेत. तर त्यातूनच एक गोळा घेतलेला आहे आणि त्यामध्ये येल्लो कलर टाकलेला आहे. आता हा येल्लो कलर आहे तो मी जो पावडर कलर असतो त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून ह्याला लिक्विड कलर बनवलेला आहे आणि यामध्ये टाकलेला आहे. जर तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तर तो टाकून घेऊ शकता आणि हे पिठाला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ मळून घ्याल तेवढी ही चकली आहे ती व्यवस्थित एकदम परफेक्ट अशी तयार होते. चला येलो कलर तर मिक्स करून झालेला आहे. आता त्याचप्रमाणे इथे मी घेतलेला आहे ऑरेंज कलर. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे जे कलर आहेत ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकताय किंवा मग कमी जास्तसुद्धा करू शकताय. कलर टाकून आपल्याला चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे. तो कलर आहे तो एकजीव झाला पाहिजे या पिठामध्ये, असं आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे जेवढं तुम्ही हे पीठ मळून घ्याल तेवढं ही चकली आहे ती मस्त परफेक्ट बनेल आणि बनवताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर मग बघू शकता येलो आणि ऑरेंज कलर आपले तयार झालेले आहेत. आणि जो आपण या पिठाचा तिसरा भाग केलेला त्यामध्ये आपण कोणताही कलर मिक्स नाही करायचा, तो तसाच ठेवणार आहोत. चला आता याच्या आपण लगेच चकल्या पाडून घेऊया. आता जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे त्याला पूर्णपणे झाकून ठेवायचं किंवा मग एखादा कॉटनचा कपडा ओला करायचा आणि त्याला घट्ट असा पिळून त्याच्यावरती झाकून ठेवायचा आहे. जर तुम्ही उघडं ठेवलं हे पीठ तर कोरडं होऊ शकते आणि हे पीठ आहे कोरडं झालं तर चकल्या अजिबातही व्यवस्थित अशा पडणार नाही.
तर मग चकली पाडण्यासाठी आपल्याला चकलीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण बॅटर मळून घेतलेलं आहे किंवा मग कलरचं जे पीठ बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. आता पीठ टाकताना यामध्ये आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की त्यामध्ये अजिबात एअर साचला नाही पाहिजे. एअर न ठेवता आपल्याला हे पीठ आहे ते चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे आणि त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तर मग तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी इथं ही चकली पडत आहे, कोणताही प्रॉब्लेम येत नाही किंवा मग चकली पाडताना अजिबात ही तुटलेली नाही आहे, एकदम परफेक्ट अशी ही चकली आहे ती तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण ह्या चकल्या आहेत त्या तयार करायच्या आहेत. आता अशा पद्धतीने तुम्ही सेपरेट ताटामध्ये सुद्धा पाडू शकताय किंवा मग एखादं प्लॅस्टिकच्या कापडावर सुद्धा टाकू शकताय. तर मग बघा इथे मी इथे प्लॅस्टिकच्या कापडावर टाकते. प्लॅस्टिकच्या कापडावर टाकल्याने पटकन ह्या चकल्या आहेत त्या वाळल्या जातात, अजिबात हे चिटकतसुद्धा नाही. तर मग बघू शकताय एकदम इथे चकली आहे ती परफेक्ट अशी पडत आहे, अजिबात ही तुटलेली नाही आहे किंवा मग पीठ जे आपण मळून घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं मळून तयार केलेलं आहे. आता अशाच पद्धतीने जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं त्याच्या संपूर्ण इथं चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय येलो कलर, ऑरेंज कलर आणि ज्यामध्ये आपण पिठामध्ये कलर मिक्स केलेला नव्हता तो थोडासा व्हाईट कलरची इथे चकली आहे ती तयार झालेली आहे. आता आपण याला फॅनखालीच वाळवून घेतलेला आहे साधारण 24 तासांसाठी आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी कडकडीत अशी ही चकली आहे ती वाळून तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये डायरेक्ट यांना वाळत टाकू शकताय किंवा मग अशा वाळवून तुम्ही पुन्हा उन्हामध्ये टाकल्यात तरीसुद्धा जमू शकते. तर मग बघा इथे ऑरेंज कलरची ही चकली आहे ती आहे येलो कलरची आणि ही आहे ज्यामध्ये आपण कोणताही कलर मिक्स नाही केलेला ती. आता येलो आणि जो आपण कलर मिक्स नाही केलेला बॅटरमध्ये ती थोडीशी आत्ता वाळल्याच्या नंतर कलर आहे तो थोडासा सेम दिसतो, पण तळल्याच्या नंतर हा कलर आहे तो येल्लोचा येल्लो दिसतो आणि जी व्हाईट आहे ती व्हाईटच दिसते. मस्त असा हा कलर आहे तो उभरून येतो आणि एकदम परफेक्ट अशी इथे ही चकली आहे ती तयार झालेली आहे. आता इथे फॅन खाली वाळवलेली आहे तरीसुद्धा हे चकली आहे ते अजिबात ती तुटलेली नाही आहे, एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता ह्या चकल्या आहेत त्या आपण तळून बघूया. तर तळण्यासाठी मी ते कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आणि तेल आहे ते चांगलं असं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे किंवा मग महत्त्वाची टिप्स आहे, जे तुम्ही वाळवणाचेपदार्थ तळता त्यावेळेस जी आपण तेलाची कढई आहे किंवा म्हणजे तेल आहे ते कडकडीत असं गरम करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला कोणताही पदार्थ तेलामध्ये सोडून त्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ते कडकडीत तेल गरम झाल्याच्या नंतर आपण यामध्ये चकल्या टाकलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय चकली टाकता क्षणाला एकदम मस्त फुलून वरती आलेली आहे. आता ही चकली आहे ती साधारण 2-3 सेकंदासाठी आपल्याला तळायची आहे.
म्हणजे जसं आपण पापड लगेच तळून बाहेर काढतो त्या पद्धतीने ही चकली आहे ती लगेच तेलातून बाहेर काढायची नाही आहे, नाहीतर ही वरून आहे ती शिजल्यासारखी वाटते किंवा मग तळल्यासारखी वाटते, पण आतून आहे चकली ती तशीच्या तशी कच्ची राहते. त्याच कारणाने आपल्याला इथे 2-3 सेकंद ही चकली आहे ती आलटीपालटी करून तळून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय चकलीचा जो कलर सेम दिसत होता येल्लो कलर आणि व्हाईट कलर, तो इथे तेलात टाकल्यावर कलर आहे तो जसाचे तसा येल्लो आलेला आहे आणि जी व्हाईट चकली होती ती व्हाईटच दिसत आहे. मस्त अशा ह्या कलरफुल चकल्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम बेस्ट रेसिपी आहे आणि त्याला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे किंवा मग मेहनतसुद्धा घेण्याची गरज नाही. परफेक्ट अशा ह्या चकल्या न तुटता तयार होतात आणि पाडताना एवढ्या सोप्या जातात की अजिबातही कोणताही प्रॉब्लेम येत नाही, तुटत नाहीत किंवा मग चिटकतसुद्धा नाही. एकदम परफेक्ट अशी ही चकली आहे ती तयार होते. आता ह्या चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा किंवा मग ह्या उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये ही पोह्यांची चकली नक्की ॲड करून बघा आणि अशा चकल्या तयार करून वर्ष वाळवून स्टोअर करून ठेवू शकताय आणि जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही ही चकली आहे ती तळून खाऊ शकते. आता ह्या चकल्या आहेत त्या स्टोअर कशा करायच्या? ह्या चकल्या पूर्णपणे वाळल्याच्या नंतर एक ऊन द्यायचा आहे आपल्याला कडकडीत आणि त्यानंतर आपल्याला ह्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. मस्त अशी ही चकली आहे, बुरशी न येता किंवा मग नरम न पडता आरामात ही वर्षभर टिकून राहते. चला आता जी वाळलेली चकली आहे त्या पट्टीने ही तळलेली चकली आहे ती दुप्पट फुललेली आहे आणि एकदम मस्त तेल न खाणारी खुसखुशीत चकली आहे ती तयार झालेली आहे. टेस्टीसुद्धा लागते, झटपटसुद्धा होणारी आहे, कोणतीही पूर्वतयारीसुद्धा करायची गरज नाही आहे. तर एकदा ही चकली आहे ती नक्की बनवून बघा आणि ह्या चकलीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच वाळवणाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अगोदर अपलोड केलेल्या आहेत, पुढे देखील नवनवीन रेसिपी अपलोड करणार आहोत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. हां, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.